माहीत आहे पंधरा ऑगस्ट म्हणजे काय. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य झाला, कसा झाला, सहजासहजी जाऊन आम्ही मिळवलं नाही. त्याच्यावरती विद्यार्थिनींनी, विद्यार्थी शिक्षकांनी तुम्हाला ज्या ज्या थोर नेत्याने आपले बलिदान केले त्याच्याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन केलं. हा सहजपणे स्वातंत्र्य आम्हाला मिळालं नाही. त्याच्यासाठी त्यांचा शहाणपणा, त्यांचं धैर्य हे त्यात त्यांनी सामावलेलं होतं. तर हे धैर्य कुणाकडून येतं, हा शहाणपणा कुणाकडून येतो? आपण शहाणपणा घेण्यासाठी आम्ही कुठं जातो? श्री गुरु सारिका असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. श्री गुरु श्री गुरु संत होऊन गेले. आता इथे जे आहेत ते हे गुरु, त्यांच्याशिवाय आम्हाला शहाणपणा येणार नाही. तर पहिल्यांदा गुरुंना आपण नमन झालं पाहिजे. शिक्षक शिक्षिका म्हणजे आपण बघतो बाहेर असे बोलतात बरेच लोक की ते काय घे मास्तर, ते काय घे मास्तर म्हणतात, परंतु असा त्याचा अर्थ नाही आहे. आपण आपल्या स्वतःच्या मुलांना, एक दोन मुलांना आम्ही घरात सा-, घरात सांभाळू शकत नाही, परंतु त्याने कितीतरी मुलं आपला दिवस तिथं घालून आपले घरातले विचार बाजूला ठेवून त्या लहान मुलांना त्यांनी उपदेश देऊन आपला आपला संस्कार करतात. गुरु म्हणजे आता संत राहू दे, कोण राहू दे, गुरु म्हणजे बरेच लोक एवढी त्याची निंदा करतात, परंतु गुरूंची निंदा, शिक्षकांची निंदा करणे हे आम्हाला घातक आहे. त्याच्यासाठी आपण हा शहाणपणा यायसाठी आपण शिकलं पाहिजे. हा शहाणपणा कुठून येतो? आमचे आई वडा आई वडील घरात हे गुरु आहेत, शाळेतील टीचर आपले गुरु आहेत, संत हे गुरु आहेत. आपण त्यांचे विचार घेऊन पुढचे पावले घेतले पाहिजे. आज शिक्षण भरपूर घेतलेलं आहे, परंतु शिक्षणाबरोबर काय चाललेलं आहे? फक्त पॅकेज पॅकेज आहे. पंधरा लाखाचं, वीस लाखाचं, पंचवीस लाखाचं पॅकेज घेऊन आम्ही मोठे मोठे डिग्री घेऊन करतो पॅकेज, परंतु मॅनेज कोण करणार? पॅकेजचं मॅनेज कोण करणार? आपण पॅकेज घेतो, करोडोने आपण कमवतो. त्याचा अर्थ सांगायचं म्हणजे उदाहरण, जे जे मोठे मोठे शिक्षण घेऊन गेले आहेत, आज बोलताना वाईट वाटतंय, शेतकऱ्यांची कुणाचे आई वडील आश्रमामध्ये नाही आहेत, परंतु जे जे मोठे मोठे पॅकेज घेणार त्यांचेच आई वडील वृद्धाश्रम आहेत, वृद्धाश्रमामध्ये येतात. कारण का? पॅकेजच्या पाठीमागे लागून आपण काय म्हणजे मॅनेज कसं करावं हे शिकलो नाही. तर पैसा भरपूर कमवतो, परंतु त्याचा योग्य विनिमय करायचा हा शिकलं पाहिजे. मग त्याच्यासाठी आपण ह्या मुलांनी विचार करायला पाहिजे. अनेक गोष्ट सांगायचं म्हटलं तर मुलांना तुम्ही दप्तरमध्ये काय घेऊन येता?
हा, अनेक वस्तू घेऊन येतात, तुम्हाला माहिती आहे काय ते? नाही? मग तुम्ही काय घेऊन येता? आई वडिलांची स्वप्न घेऊन येता त्याच्यामध्ये. माहिती आहे तुम्हाला? माहित नाही काय? भरपूर काही आणता तुम्ही, तुम्हाला आई वडील भरपूर काय काय देतात, भरपूर आणता, वया पुस्तक आणता, परंतु त्या दप्तरमध्ये तुमच्या आई वडिलांचं स्वप्न आहे हे कुणाला पण माहिती नाही. त्यांनी का आपला वेळ खर्च करून पैसे नसले तर दुसऱ्याकडचे काढून देऊन तुम्हाला मदत करतात का? आपली मुलं पुढं शाळा शिकून मोठी होऊ दे. मग आपली स्वप्न त्याच्यामध्ये असतात दप्तराने, हे आपण तपासून बघितलं पण आधी कधी विचार केलेला आहे का? मग आपले काय आपला शानपणा यासाठी असेल पाहिजे असेल तर घरातून येताना आई वडिलांना नमस्कार करायला पाहिजे आणि शाळेतून जाताना टीचरना तुमच्या नमस्कार करून जायला पाहिजे. हे तर तुम्ही शिक्षणात यशस्वी व्हाल. याच्यासाठी काय आपण आता समाजामध्ये भरपूर काही शिकलेले लोक आहेत आणि अशी परिस्थिती झाली आहे समाजामध्ये. आता आम्ही इंग्लिश मिडियमला मुलांना शाळेला पाठवतो कितीतरी हजार रुपये खर्च करून, आणि त्यांचा एक फोन आला तरी आम्ही मिटिंग असून दे, काही कार्यक्रम असून दे, आपले कामधंदा सोडून गेलं पाहिजे तिथं. तर तिथं तुम्हाला मुलांना हे करतात. तर तसं आमच्या ह्या प्राथमिक शाळेमध्ये, ह्या सरकारी शाळेमध्ये फुकट शिक्षण असून आणि चांगलं मार्गदर्शन असून पालकांचं इथं म्हणावं तसं लक्ष नसतं. तर पालकांनी सुद्धा इकडं लक्ष देणं फार गरजेचं आहे. जसं आम्ही इंग्लिश मिडियमला पैसा खर्च करून तिथे वेळ देऊ शकतो आणि इथं सरकारी शाळेमध्ये एवढ्या सुविधा असून आणि खरं तर आमच्या ह्या शाळेमध्ये एवढा स्टॉप चांगला आहे, त्यांनी अध्यात्माबद्दल किंवा बाकी इतर याच्याबद्दल त्यांनी सगळं मार्गदर्शन करतात, तरी पालकांनी आणि एस डी एम सी सदस्यांनी वेळोवेळी शाळेकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. तर का शाळा म्हणजे एक मंदिर आहे. कधीतरी बघा इथं एक म्हणी लिहिलेलं आहे, जर आम्ही येतो आणि जातो इथं काय लिहिलेलं आहे कुणीच वाचलेलं नाही, मला असं वाटतंय. बघा इथं काय उच्चारलेलं आहे. तर आपण आपल्या संसारासाठी बरंच काही आम्ही लक्ष देऊन करू शकतो, परंतु शाळा हे एक मंदिर आहे, मुलांचं पुढचं भविष्य आहे. त्याच्यासाठी आपण सगळ्या पालकांनी, सगळ्या कमिटीने शाळेची सुधारणा, काय काय कमी पडते शिक्षकांना काय नाही, ह्या गोष्टी लक्ष देणं गरजेचं आहे. याच्यासाठी अनेक सांगायचं म्हटलं तर आज जो मी हरिपाठ दिला इथं, सो सगळ्यांना काय वाटेल एक छोटासा हरिपाठ आहे, परंतु छोटासा हरिपाठ कसा आहे, आता छोटी मुलं आहेत, आम्हाला काय वाटतं पहिली दुसरी मुलं म्हणजे ही काय असं वाटतात, परंतु पहिली दुसरीच्या मुलांना शिकवायचं जे कष्ट आहे की नाही त्या मोठ्या मुलांना नाही, तेवढं कष्ट शिक्षकांना लागतंय. तर का पहिलीपासून जे काय सुरुवात होते, जे काय आम्ही मुळाक्षर शिकतो ती मुळाक्षर त्यांना समजून घेणं फार कठीण आहे. आणि ते जर मुळाक्षर आपण चांगली समजून घेतली तर पुढचा आमचा अभ्यास, पुढचा आम्ही ध्येय गाठू शकतो. तसंच ज्ञानेश्वरी, भगवद्गीता जे काय आमचे ग्रंथ आहेत त्या ग्रंथातलं जे काय आम्हाला रोज पठण होत नाही, म्हणून त्यांनी काय केलं, ज्ञानेश्वर माऊलीने हा हरिपाठ हा संग्रहित केलेला आहे. आम्हाला वाटतं छोटासा हरिपाठ, मोठे मोठे विद्वान आहेत, मोठे मोठे प्रवचन कीर्तनकार आहेत. तुम्हाला वाटेल मी काय प्रवचन करायला करून नाही, म्हणून पण एक उद्देश सांगितलं तुम्हाला. तर जे काय आहेत त्यांना सुद्धा अजून हरिपाठ कळलेला नाही, मला सुद्धा कळलेलं नाही. तोंडपाठ आहे त्याच्याबद्दल का प्रश्न आहे, परंतु पाठ करणं, तुम्ही ज्ञानेश्वरी भगवद्गीता जे डोळे झाकून तुम्ही अध्ययन करता तसं नाही आहे त्याचं, परंतु वर्तन कसं आहे काय, तर ज्ञानेश्वरी हा असा ग्रंथ आहे की रोज कुणाला वाचता येत नाही, टाईम मिळत नाही, म्हणून ज्ञानेश्वर माऊलीने हरिपाठ हा केलेला आहे. तर रोज मुलांनी हा संग्रह ठेवावा. आणि इथं शिक्षिका आपल्या आहेत की का शिक्षक आहेत, त्याने बरंच काय आपलं आध्यात्मिक मार्गदर्शन करतात. तर काय आज मी बोललो तुम्हाला पॅकेज आणि मॅनेज म्हणून बोललो, तर हे शिक्षण घेऊन आम्ही पुढं भरपूर काय करू शकतो, परंतु कसं मुलांना आपण अध्यात्म केलं पाहिजे. आज आई वडील आम्हीच पालक ह्याच्यात लक्ष घातलं पाहिजे. भरपूर आम्ही कमवलं, बंगले कमवलं, गाडी कमवलं, सगळे भरपूर कमवलं, हे इकडे ठेवून जाणार, परंतु त्या मुलांवरचे जे काही संस्कार आहेत ते आपण आपल्याबरोबर घेऊन जाणार. जी आम्ही पॉलिसी करतो आमच्या मरणानंतर आम्हाला मिळते, ती आम्हाला मिळते का राहिलेलं नाही मिळते. हे अध्यात्म क्षेत्र असं जे आहे, नामस्मरण आहे, जे का तुम्ही करता, जे कमवता ह्याच्यातून पुण्य, ते तुमच्याबरोबर येऊ शकतंय असं आहे. त्याच्यामुळे मी आता जास्त न बोलता बराच वेळ झालेला आहे, बरंच काय बोलायचं होतं, तर एवढे चार शब्द बोलून मी माझे.
धन्यवाद सर. मी नेहमीच म्हणत असते की अशा मार्गदर्शनाची आमच्या मुलांना फार गरज आहे. सर्व मान्यवरांनी आपापले विचार आमच्या मुलांच्या समोर मांडावेत. प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, म्हणजे सांगायचं एकच असतं पण प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने सांगत असतो. तेंडवाडकर सरनी किती सुंदर तुम्हाला मार्गदर्शन केलं, जीवनाचं मार्गदर्शन करून गेले ते. म्हणजे पॅकेज मिळतं पण ते मॅनेज कसं करायचं कळलं पाहिजे. आई वडिलांना मान कसा दिला पाहिजे. शाळेमध्ये आम्ही सगळे उत्सव साजरे करतो, का साजरे करतो, त्याचा उद्देश काय आहे? रक्षाबंधन साजरं होतं इथे, आषाढी एकादशी साजरी करतो, स्वातंत्र्य दिन तर साजरा होतोच, पण त्याचप्रमाणे सगळे धार्मिक सण उत्सव आम्ही सगळे आमच्या शाळेमध्ये साजरे करत असतो, कारण मुलांना त्याचं महत्त्व कळलं पाहिजे. नाहीतर मुलं म्हणतात हे सण कशासाठी साजरे करायचे, काय गोड गोड जेवण करायचं आणि छान छान कपडे घालण्यासाठी? याच्यासाठी त्याचा हेतू नाहीये. हेतू फार वेगळे असतात. प्रत्येक ऋतूमध्ये येणारा सण वेगळं काहीतरी सांगून जातो आणि म्हणूनच आम्ही हे सगळे सण इथे साजरे करत असतो. पुन्हा एकदा धन्यवाद तेंडवाडकर सर. आणि यानंतर आमच्या